स्वामी समर्थ मंडळी, खूप सारी अशी लोकं आहेत की जी स्वामींची सेवा करतात, मनोभावे पूजा करतात, स्वामींवर विश्वास ठेवतात आणि ते स्वामी भक्तसुद्धा आहेत. तर आजचा व्हिडिओ मी त्यांच्यासाठीच घेऊन आलेले आहे जे स्वामी भक्त आहेत. तर पण काही अशी माहिती आहे की जे सगळ्यांना माहीत नाही. आपल्याला स्वामींचे प्रकट स्थान माहीत आहे की सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट येथे स्वामी प्रकट झाले, पण स्वामी प्रकट कसे झाले हे बऱ्याच साऱ्या लोकांना माहीत नाही आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तेच सांगणार आहे की श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट हा कशा प्रकारे झाला. तर झालं असं की त्याची एक कथा आहे, तर मी ती कथाच आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज हे श्री दत्तात्रेयांचे तिस तिसरे अवतार आहे. तर अवतार समाप्तीच्या वेळी श्री नरसिंह सरस्वती श्री शैले येथून कर्दळाच्या वनात जाऊन तेथे तपश्चर्या करत बसले होते. तर काही दिवसांनी काय झाले, कालांतराने ते जिथे तपश्चर्याला बसले होते तिथे एक वारूळ तयार झाले होते. अशीच तपश्चर्या ते सुमारे तीनशे ते साडेतीनशे वर्ष करत होते. तर ते साडेतीनशे वर्षे तपश्चर्या करताना ते तयार झालेलं वारूळ हे मोठं झालं होतं. त्या वारुळाच्या कडेने काही झाडे उगवली होती. झाडे उगवलेली असल्यामुळे तिथे एक लाकूड तोडा आला. लाकडे तोडण्यासाठी तो आला होता. लाकूड तोडत असताना त्याचा एक घाव चु म्हणजे ठोका चुकला व त्या वारुळावर जाऊन आपटला. लाकूड तोड्याच्या कुऱ्हाडीचा घाव हा वारुळावर बसला तर तो स्वामींच्या मांडीवर लागला. तर त्या वारुळातून समाधीला बसलेले स्वामी समर्थ प्रकट झाले. लाकूड तोड्याने घातलेला कुऱ्हाडीचा घाव स्वामी समर्थांच्या मांडीवर स्पष्टपणे दिसत होता. श्री स्वामी समर्थ तेथून श्री काशी क्षेत्र येथे प्रकट झाले. तेथून प्रकट झाल्यानंतर गंगा काठीकाठीने ते कलकत्ता ते जगन्नाथपुरी मार्गाने गोदावरी नदीच्या तीरावर आले. सर्वात प्रथम श्री स्वामी समर्थ महाराज हे मंगळवेढा या ठिकाणी प्रकट झाले. स्वामी समर्थ महाराज सुरुवातीला रानातच राहायचे. त्यानंतर ते क्वचितच एखाद्या दिवशीच गावात जायचे. जेव्हा पण कधी ते गावात यायचे त्याच गावातील एक ब्राह्मण कुटुंब त्यांना रोज अन्न खायला देत असे. त्यानंतर स्वामी समर्थ महाराज पंढरपूर, मोहोळ आणि सोलापूर या ठिकाणी काही वास्तव करून ते अक्कलकोट येथे आले. इसवी सन अठराशे छप्पन्नमध्ये श्री स्वामी समर्थ अक्कलकोट येथे आले. श्री स्वामी समर्थ महाराजांनी तीन दिवस अन्न देखील ग्रहण केले नव्हते. स्वामी भक्त चोळप्पा यांनी स्वामींना त्यांच्या घरी घेऊन गेले आणि त्यांना भोजन करण्यास अन्न दिले. आणि तेव्हापासूनच चोळप्पा हे श्री स्वामी समर्थांचे एकनिष्ठ शिष्य झाले.
श्री स्वामी समर्थ महाराजांची प्रचिती अक्कलकोट येथे असलेल्या राहत असलेल्या लोकांना हळूहळू येऊ लागली. त्यांना देखील त्यांचा अनुभव येऊ लागला. जसा जसा लोकांना अनुभव येत गेला तसे तसे लोक स्वामींच्या दर्शनासाठी येत असे. अक्कलकोटमध्ये श्री स्वामी समर्थ सर्वप्रथम खंडोबाच्या देवळातील कट्ट्यात स्थानापन्न झाले व त्यानंतर वटवृक्षाखाली त्यांनी तपसाधना केली. श्री स्वामी समर्थ तिथे बावीस वर्ष वास्तवात होती. तर बावीसव्या वर्षी ते स्थळ हे तीर्थक्षेत्र म्हणून ओळखण्यात आले. मोठ्या प्रमाणात लोक तिथे दर्शनासाठी येऊ लागले आणि तिथेच त्यांनी अनेक लोकांना मार्गदर्शन देखील केले. अशा प्रकारे स्वामींची भक्ती, जे लोक स्वामींवर ल विश्वास ठेवतात, स्वामींची सेवा करतात, त्या लोकांना स्वामी कायम आशीर्वाद देत असे.